पाटी पाटी पाटी.
नाही नाही नाही, ते फ्लो पाहिजे, फ्लो.
फास्ट पाहिजे.
खूप टेक्निकल करताय.
सर, ते उलट झालं होत नाही फार.
ऑब्विसली. एक मिनिट, एक मिनिट. हे बघा, चुकणं हे तुम्ही आधी आत्ताच करताय ना, याच्या याच्या आधी रेसमध्ये वगैरे ते सगळं काहीतरी केलं असेल.
नाही, कधी नाही केलं.
अशा पद्धतीचं कोऑर्डिनेशन हे नॉर्मल नाही आहे. त्याला काय लागतं हे महत्वाचं आहे. हे करायला काय लागतंय, कष्ट काय लागतंय, आउटपुट महत्वाचं नाही आहे. तर प्रेशर घेऊ नका की हे बरोबर आलं पाहिजे, बरोबर आलं पाहिजे, तुझं आलं तर उत्तम, नाही आलं तर काय नापास व्हायचंय काय, पेपर देणार आहात? ती प्रोसेस महत्वाची आहे. तुम्ही कसं ते अचीव करता, अचीव करणं माझ्यासाठी इतकं महत्वाचं नाही आहे. झालं अचीव उत्तम, नाही झालं तर ते प्रोसेस काय करते ना तुमच्यासोबत, तुम्ही काय करताय ते करायला, ते महत्वाचं आहे. आणि मग त्याचा रिझल्ट काहीतरी दिसला पाहिजे. मग ते हाफ कोऑर्डिनेशन असेल, फुल कोऑर्डिनेशन असेल, चुकत असाल, बरोबर येत असाल, ते त्याचा एक त्याचा आउटपुट येतो. आणि आपल्याला आउटपुटशी काहीही घेणं देणं नाही. आपल्याला घेणं देणं कुठल्या गोष्टीशी आहे, या सगळ्या जे काही मी घेतो एक्सरसाइजेस त्याच्यामध्ये ती प्रोसेस महत्वाची आहे. ती प्रोसेस केली की आउटपुट गरजे येणारच आहे.
ती प्रोसेस महत्वाची आहे. श्वास घेतला तुम्ही जिवंत राहणार आहात. श्वास घेण्याची प्रक्रिया महत्वाची आहे. त्याचा आउटपुट काय आहे? तुम्ही जिवंत आहात. एखादी गोष्ट करताय तुम्ही, चालताय, तर चालणं ही इन इन ॲक्शन आहात तुम्ही, ती प्रोसेस आहे. आउटपुट काय आहे? तुम्ही ठरवलेल्या जागी विशिष्ट वेळात तुम्ही पोहोचता, हा त्याचा आउटपुट आहे. त्या आउटपुटचा विचार नाही करायचा आहे. तुम्हाला काय विचार करायचा आहे? या रस्त्याने मला इतकं चालायचं आहे, इतका वेळ चालायचा आहे, या वेळेमध्ये मी इथे पोहोचतोय. मग ती वेळ महत्वाची आहे आणि तो स्पीड महत्वाचा आहे. ते जर तुम्ही केलं तुम्ही पोहोचता ना तिकडे. म्हणून ते जो एंड रिझल्ट आहे ना तो फक्त डोक्यात ठेवायचा आहे, तसं मरायचं नाही आहे त्या ते अचीव्ह करायला. आणि इन एव्हरी सेन्स तुम्हाला फक्त ते करत राहायचं आहे. एंड ऑफ the day तुम्ही ते अचीव्ह करणार. पण ते अचीव्ह करायला काय लागतं? हे सॉर्ट झालं पाहिजे, हे लागतं, मग हे करायचं. कळलं? मग हे करत राहिलेलं अचीव्ह कधी होईल ते तुम्हाला कळणार पण नाही, कारण ते अचीवमेंट सुद्धा एक प्रकारची प्रोसेसवरच अवलंबून आहे. ते अचीवमेंट्स हे आहे. तुमचं बेसिक्सच महत्वाचं आहे. म्हणजे बेसिक्स प्रोसेसमधून येतात. एक्सपर्ट लेवलचं काही वेगळी प्रोसेस नसते, ॲडव्हान्स लेवलची वेगळी प्रोसेस नसते, बेसिकची प्रोसेस असते. बेसिकच करायचा. कारण जर तुम्ही बघाल तर मोठमोठे आर्टिस्ट, जर तुम्हाला वाटतं रे हा काय एक्सपर्ट आहे, तो माणूस बेसिकच करतोय, फक्त बेसिक अनेक वर्ष करतोय. म्हणून जर बेस स्ट्रॉंग आहे आणि त्या बेसवरती तो जे करतोय ते खपतंय, जे करतोय तो अचीव करत सुटते, कारण त्याला प्रोसेस माहिती आहे. प्रोसेस तो असा पाच पाच मिनिटाच्या ह्याने तो डायसेक्ट करू शकतो. माहिती ना, आपण करतो एक छोटंसं काहीतरी, त्याला तो खेचतो आणखी लांब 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 करतो. आत्ताच्या या सगळ्या युनिव्हर्सच्या ह्याच्यामध्ये आपण जर आणखी खेचलं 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 तर आपण कुठे पोचू? ॲटमपर्यंत पोचू, मॉलिक्यूलपर्यंत पोचू. इतकं जर आपण मायक्रोस्कोपमधून आणखीन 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 डीप गेलो तर सो ते ॲटम मॉलिक्यूल काम करतायत म्हणून आपण काम करतो. हा इम्पॅक्ट आहे, हा हे अचीवमेंट आहे. येते लक्षात? काम करताना पण plan your work, work your plan. या फक्त प्लॅन वर्क करा, बाकी तुला काही करण्याची गरज नाही. हे छोटे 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 एक्झाम्पल्स आहेत, प्रोसेसेस आहेत जे तुम्ही कधीच केले नाही, म्हणून ब्रेनला माहीतच नाही कसं फंक्शन करायचं.
असे अनेक गोष्टी पुढे येणार आहेत ना वेगवेगळ्या स्वरूपामध्ये. हे तर फक्त एक छोटंसं खेळीमेळीचं उदाहरण आहे, पण ह्यामध्ये सुद्धा आणि पुढच्या गोष्टीमध्ये सुद्धा तुम्हाला प्रोसेसवरच लक्ष द्यायचं आहे. मला हे अचीव करायचं आहे इथे लक्ष नाही द्यायचं. कसं अचीव करणार, प्लॅन ऑफ ॲक्शन काय आहे, त्या प्लॅन ऑफ ॲक्शनवरच जे काय असेल ते तुमची प्रत्येकाची वेगवेगळी असेल, मेंदू वेगळे, तुम्ही इंडिव्हिज्युअली फार युनिक आहात, एकमेकांपासून फारच युनिक आहात. तुमचं काही कधी कधी मॅच होणार नाही, ब्लड ग्रुप पण मॅच होत होणार नाही, खूप युनिक आहात. त्याच्यामुळे तुमची प्रोसेस शोधा. फक्त प्रॉब्लेम इकडे असा आहे नाटक करताना की तुम्हाला कोऑर्डिनेशनमध्येच काम करावं लागणार आहे. तुम्ही स्वतःचा सोलो लिहू शकता, स्वतः डिरेक्ट करू शकता, स्वतः तुम्ही काम करू शकता, पण तुम्हाला कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये कोणाची तरी गरज लागणारच. सोलो जर बघायला गेलो तर बाकी नाटक करत असताना तर तुम्हाला लागणारच आहे. तुम्ही वाक्य दिली तर समोरचा माणूस घेईल आणि मग त्याचं वाक्य तुम्हाला देईल ना. हे गिव्ह अँड टेक आहे. लाईट नाही आला तर नाही होणार नाटक, ब्लॅकआउटमध्ये नाही होणार, लिहिलं नाही तर नाही होणार नाटक, डिरेक्ट नाही केलं तर नाही होणार, तुम्ही उभे नाही राहिलं तर नाही होणार. एकमेकांवरती अवलंबून आहे. मग त्या त्या कोऑर्डिनेशनमध्ये अनेक गोष्टी येणार, अनेक अनेक प्रॉब्लेम येणार. तर त्या सगळ्याचं प्रतीक म्हणून या छोट्या छोट्या एक्सरसाइजेस आहेत. तर तुम्हाला हे ॲडजस्ट नाही करायला केलं तुम्ही काय करणार मग ॲडजस्ट? कारण हे ॲडजस्ट करायला तुम्हाला मेन मेंदू ॲडजस्ट करावा लागतो तुमच्या दोघांचाही. हे म्हणाले मी नाही करणार, तुम्ही काय करणार? होणार आहे हे पूर्ण? नाही होणार. So there has to be a collaboration to work things for you and for others. जर वरून असं मी उभा राहिलो आणि वरून बघितलं ना, आणि तुम्ही सगळे जर खूपच छान एका रिदममध्ये करता, बघून वरून बघताना एक पूर्ण पिक्चर वेगळंच दिसेल. हे नाटक आहे जिथे मी प्रेक्षकांमध्ये बघून बसून एक पूर्ण पिक्चर बघतो. ते छोटे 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 डायसेक्शन्स हे तुम्ही तुम्ही केलेले ते माझ्या माझ्या लक्षात नाही येणार. माझ्या लक्षात काय येणार की तुमची प्रोसेस पूर्ण झालेली आहे, तुम्हाला माहिती आहे आणि त्याचं आउटपुट हे दिसतंय मला समोर. ते कसं दिसलं पाहिजे तुम्ही ठरवा. अंडर रिहर्स्ड, ओव्हर रिहर्स्ड, थकलेला आहात तुम्ही, खूपच मेकॅनिकल सगळं होतंय, अँटिसिपेशन होतंय, और एक मधली स्टेज जिथे तुम्ही सगळे नॉर्मल आहात आणि तुम्ही स्पॉन्टेनियसली पण करताय आणि काही काही गोष्टी ठरलेल्याही स्पॉन्टेनियसली बाहेर येतात. That you have to decide.
म्हणून हे महत्वाचं आहे. तुम्हाला आउटपुटचा विचारच नाही का नाटक कसं होईल, मी कसं वागेन, मी कसं माझं काम कसं होईल, ती रिहर्सलची प्रोसेस, त्या प्रोसेसमधूनच जायचं. It's same thing. येते लक्षात? आउटपुटला सिग्निफिकन्स द्यायचं नाही, याचा अर्थ प्रेशर घ्यायचं नाही, मजा करायची त्या प्रोसेसची. बघा, स्वतःला ऑब्झर्व करा त्या प्रोसेसमध्ये की हा जर बोलतोय असं पाय टाकायचं पण मी नाही म्हणतोय, तर माझा का का नाही म्हणतोय मी, काहीतरी आहे. रिजिड आहात की माझंच खरं पाहिजे का, माझ्याच पद्धतीने गेलं पाहिजे का? चूक कशातच नाही आहे. कदाचित तुमची पद्धत जास्त वर्क करेल दुसऱ्यापेक्षा, पण प्रत्येक वेळेला वर्क करेल का? तर let go पण केलं पाहिजे. अनेक वेळेला समोरच्याची लिडरशिप ॲक्सेप्ट केली पाहिजे. कधी कधी आपण लीडर होतोय तर समोरच्याने ॲक्सेप्ट केलं पाहिजे. या दोन्ही गोष्टी आहेत. Acceptance of leadership in itself is a kind of leadership. ते सुद्धा लिडरशिप आहे. कोणाची तरी लिडरशिप ॲक्सेप्ट करण्यात ही कोणा लीडर लागतो दुसऱ्याची लिडरशिप ॲक्सेप्ट करायला. येते लक्षात? त्यामुळे ती द्या, बऱ्याच अंशी द्यावी लागते, मग जाऊन कुठेतरी ती मिळते. ही गंमत आहे लिडरशिपची. आणि देताना त्याचा मोटिव्ह फुलफिल झाला पाहिजे अशा पद्धतीने द्यायची. तुझी आयडिया काय आहे? ओके चल करूया. त्याची आयडिया सक्सेसफुल झालीच पाहिजे. ही तुमची लिडरशिप. लीड कोण करणार आहे? तोच माणूस. पण त्याचं सक्सेस हे तुमच्या लिडरशिपवर सुद्धा अवलंबून आहे. येते लक्षात? अशा पद्धतीने जर कोऑर्डिनेशन झालं म्हणजे आपण लिडरशिप गिव्हअप करतो आणि सरेंडर करतो आणि त्याची लिडरशिप एक्सेप्ट करतो, त्या पॉईंटला सक्सेसचा रेट खूप जास्त असतो आणि फ्रिक्शनचा रेट खूप कमी असतो. येते लक्षात? आणि खूप महत्त्वाचं आहे. अशीच माणसं साधारणपणे नव्वद टक्के सक्सेसफुल होतात. चल.
हा.